अनेक घरांमध्ये स्थळं शोधण्याचं काम करतात ते मात्र पालक करतात आणि मुलं मुली म्हणतात नको ना झंझट करतायत तर करू देत. पण त्यांनी काय होतं, लग्न पटकन ठरत नाही. त्याचं कारण असं आहे, समजा मी एक मुलगी आहे आणि मी माझ्या आईला सांगितलेलं असेल की माझी काय उंची पाच तीन आहे आणि पाच सात पाच आठच्या पुढेच मला नवरा पाहिजे, पॅकेज इतकं पाहिजे वगैरे वगैरे जे काही सांगितलेलं आहे ते. एखादं प्रोफाईल आईला खूप चांगलं वाटलं आणि पाच सहाच आहे तो मुलगा उंचीला, तर तिच्या मनामध्ये पहिली जर उंची असेल तर ती बघताना फक्त ती उंची बघते आणि म्हणते की पाच सहा मी सांगितलं होतं असला नको मुलगा, असं म्हणून ती डिलीट करून टाकते तो. मग काय होतं, आई वडिलांचे कष्ट असतात, वडील खूप कमी कष्ट घेतात ह्या सगळ्यातच, आई जास्त घेते कष्ट, पण आईचे कष्ट वाया जातात ह्या सगळ्यामध्ये. आणि कारण दृष्टिकोनामध्ये फरक असतो. आता हेच ज्या वेळेला आम्ही सगळ्यांना सांगतो, मुला मुलींनी स्वतःच्या आयुष्याची ओनरशिप घ्यायला पाहिजे, ती ज्या वेळेला तुम्ही घ्याल त्यावेळेला तुम्ही अशा एका एका गोष्टीकडे लक्ष देणार नाही, तुम्ही ओव्हरऑल प्रोफाईल कसं आहे ते बघाल आणि तसंच ते बघितलं जावं.